The Daily Update News.
Yavatmal. Akhil Bharatiya Congress कमिटीच्या उच्च आदर्शानुसार आणि राष्ट्रीय अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्ष आपली वाटचाल करत आहे. याच दिशेने एक महत्त्वाचे पाऊल म्हणून यवतमाळ शहर काँग्रेस कमिटीच्या अल्पसंख्याक विभागाच्या अध्यक्षपदी जाफर खान अफसर खान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीमुळे काँग्रेस पक्ष समाजाच्या प्रत्येक स्तरातील आणि तळागाळातील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून आणखी मजबूत होईल, अशी आशा व्यक्त केली जात आहे. नव्याने नियुक्त झालेले अध्यक्ष जाफर खान अफसर खान यांच्याकडून अपेक्षा आहे की ते आपल्या विभागाचे महत्त्व ओळखून काँग्रेस पक्षाची प्रतिमा जनमानसात अधिक उज्ज्वल करतील. यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीने जाफर खान यांच्या या नवीन जबाबदारीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. आपला यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभाग यांनी ही माहिती दिली आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.